कोकण टॅलेंट फोरम तर्फे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विविध स्पर्धांमध्ये चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र हायस्कूल चिपळूणने विविध स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवून उज्ज्वल यश संपादन केले आहे. इंग्लिश ग्रामर प्रथम क्रमांक मारिया हनीफ आंबेडकर. उर्दू निबंध स्पर्धा द्वितीय क्रमांक सिद्रा मुन्ना सिद्दीकी. जनरल नॉलेज द्वितीय क्रमांक सिद्रा इम्रान पिरजादे. वर्ड फॉर्मेशन तृतीय क्रमांक अलीना हनीफ आंबेडकर. वादविवाद स्पर्धा द्वितीय क्रमांक नौशीन जावेद मीर आणि वादविवाद स्पर्धा तृतीय क्रमांक आसिया बरकत गांगरेकर. संस्था पदाधिकारी व मुख्याध्यापक इम्तियाज इनामदार यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.